तुम्ही पाहू शकता, आत्ताच मी एक कॅमेऱ्यामध्ये एक पक्षी कॅप्चर केला आहे. त्याचं नाव नवरंग आहे, जे लोकल भाषेमध्ये याला नवरंग बोलतात. मस्त हा पक्षी आहे, ग्राउंडला असतो आणि किडे वगैरे खात असतो. उडता पण येतो, म्हणजे असं पूर्ण ग्राउंडला नाही, उडतो पण वगैरे. तर तुम्ही ह्याच्याबद्दलची काही इन्फॉर्मेशन तुम्हाला जास्त माहीत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात मला.